भावांनो, मी कुणाल संजय मांडवकर आज आले कुर्ला फिश मार्केटला एक मॉन्स्टर फिश घ्यायला. तर चला मी तुम्हाला दाखवतो ती मॉन्स्टर फिश कुठली आहे. तर आता मी मार्केटला आले, तुम्हाला मार्केटही दाखवतो. थांबा, मी तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो फ्रंटचा. मी आलेलो आहे ह्या साईडला आणि आता जातोय दुकानाच्या इथे. इथे खूप रश आहे, तर माझा आवाज येईल की नाही ते सांगू नाही शकत. मोस्टली तर नाहीच येणार. तर चला मी ज्या ज्या दुकानात जाईल त्या त्या दुकानात तुम्हाला मी दाखवेल आणि नंतर आपण जाणार आहे. पण आपल्याला मॉन्स्टर फिश ही घ्यायचीच आहे. तर चला जाऊ पुढे मार्केट. विचार ना, विचार ना आता अरवाना आहे का
कुठलं?
कुठलं विचार.
चांगलं आहे.
हां
रहती है, फिर बार बार सारा दिमाग भटक जाता है। ये क्या बात हो गई? एक तो फाइटर भी नहीं आपका।
मैं आपको ये नहीं कर रहा, प्रेम से करो.
जा.
थोडं.
इकडे इकडे इकडे. हे कॉकटेल, हे कबूतर, ही बघा मांजर, म्याव म्याव. हे बघा इथे कबूतर. असे नाही चावणार. Albino white.
पण सगळं मोठा मोठा असतं. ईल बोलतात त्याला, ईल. हा, हे मी हे घेणार होतो ते पॅरॉट, म्हणजे पक्ष्यांसारखं तोंड असतं ना, म्हणून त्यांना पॅरॉट बोलतात. होय.
हे आपके तर 900ला पण नेला होता ना.
नाही, तो 900 होता, पण तो छोटा होता.
हम्म.
त्या हे मग आरिफ भाईकडे जाऊ, सरळ विचारायचं. आता सरळ जाऊ, चल, परी एक्वेरियम मध्ये जाऊ, तिकडे जाऊ जिकडे मी बोलतो. हा, जसं पाहिजे तसं आम्हाला फिश नाही भेटत हो. कुठे गेले? हा, तर परी एक्वेरियम माझा लास्ट चान्स आहे, बघू त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं भेटलं तर, नाहीतर मग काय आता. हे बघा, हे परी एक्वेरियम, इथे तुम्हाला सगळ्यात चांगले फिश भेटते. मी मोस्टली ते इथेच येतो. तुम्ही बघा, बाहेरूनच आपल्याला एक मस्त आरवाना दिसला.
लेंगे 150 रुपये का, सादा लेंगे 30 रुपये का। सादा ब्लू दे दो, ब्लू के साथ में वो भी दे दो येलो, तो काम करेगा। येलो है क्या? हाँ, येलो येलो दिया नहीं था लाके उसने, उधर भी नहीं है क्या? आज नहीं डालने। अच्छा, तुम्हारे पास जो खाने का वो डालो ना। अरे वो एक 20 रुपये का दो प्लेट दे दे।
फायटर पप्पा, फायटर.
अच्छा हाँ, दो प्लेट दे दो। चलो, एक छोटा स्टिकर, बड़ा स्टिकर।
हा, नंतर नंतर इथे पण आपल्याला आपल्या पसंतसारखं नाही भेटलं तर ते स्टार्टिंगलाच घेऊ.
किसानचे कलर दाखव बोलतो.
तिथे स्टार्टिंग त्यातला पण एक फिक्स केलं.
सिंगल ही जोड़ा क्या डबल?
सिंगल
ऐसा मगन नहीं.
नहीं आएगा, नहीं आएगा।
दोनों किधर है?
देखो बता दो, हिंदी से पहले।
कितना बोल रहे?
हा, एक मिनिट. हाँ हाँ, पता है.
ना.
हाँ,
इधर अभी छोटा छोटा पीस
किधर जाने का आपको?
मुलुंड. आज आरिफ भाई वाटतं दुकानावर.
ये रखो इधर. तीनों तीनों साइज, तीनों टाइप का
आणि हे फ्लॉरॉन 1500 पासून चालू आहे.
और ये वीडियो
वाइट वाला देते हैं. मेरे को थोड़ा थोड़ा चाहिए सर.
इकडे पण आहे
क्या 350।
पॅरट, बघा किती मोठा पॅरट आहे.
ये अलग है.
मित्रांनो, आपण फिश घेऊन झालेलो आहे आणि आता मी तुम्हाला घरी दाखवतो. तर चला आता डायरेक्ट भेटूया आपल्या घरी, कारण की इकडे खूप रश आणि इथं तुम्हाला नीट दिसणार पण नाही. तर चला आपण डायरेक्ट जाऊया घरी. आपण आता घरी आलो आणि घरी आपला मासा मी फिश टँकमध्ये सोडलाय. बघा कसा डेंजर वाटतं. तर ज्यांनी पण व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटू असेच अजून पुढे नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, take care and bye bye.